नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त एक वाटी तीळ आणि गुळाचा वापर करून एक नवीन पदार्थ, अतिशय मस्त आणि तुम्ही हा पदार्थ नक्कीच कधीच केला नसेल. तर काय आहे ही रेसिपी, कशी आहे, कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळच वापरायचा आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो पटकन विरघळला जाईल. आता हे थोडेसे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर हे भांडे आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला यामधील गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे गूळ हा पूर्णपणे विरघळलेला आहे. आपण हे भांडे असेच एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका पॅनमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ इथे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपण मंद आचेवरती एक पाच मिनिटांसाठी छान असे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आपण हे भाजून घेतलेले तीळ एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये एक दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते तीळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे सर्व तीळ यामध्ये घालून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा चवीपुरते मीठ यामध्ये घालून घेणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर आपण हे एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण जे गुळाचे पाणी तयार करून घेतलेले आहे ते गुळाचे पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण गुळाचे पाणी यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी इथे आपल्याला हे रूम टेम्परेचरवरचे वापरायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने पीठ इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे पीठ तयार झालेले आहे.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी हे पीठ चांगले भिजून द्यायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर इथे हे पीठ चांगले भिजलेले असेल. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता या पिठामध्ये आपण अगदी दोन चिमूट असा सोडा घालून घेणार आहोत आणि यावरती आपल्याला थोडेसे पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले हाताने या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे चांगले मिक्स करायचं आहे. आता इथे आपण कढईवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये पिठाचे गोळे या पद्धतीने सोडायचे आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे तेलावरती या पद्धतीने मस्त असे टम्म फुलून येतील. आता आपल्याला हे एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने पलटी करून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती आपल्याला एक तीन ते चार मिनिटांसाठी हे चांगले तळून घ्यायचे आहेत. आता हे छान तळून घेतल्यानंतर इथे आपण हे काढून घेणार आहोत. मस्त असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत हा पदार्थ तुम्ही नक्कीच करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.